मंडळी, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देत असल्याची घोषणा केली. त्यानुसार सध्या राज्यभरामध्ये साजरा होणाऱ्या या उत्सवाला शासनानं अधिकृत मान्यता देत विविध योजनांची घोषणा केली आहे. आता या राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानं नेमका काय फायदा आणि कुणाला फायदा होणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ganeshotsav केवळ धार्मिक उत्सव न राहता तो अधिकृत सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जावा या हेतूनं राज्य सरकारनं गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देत मोठ्या उत्साहात संपूर्ण राज्यात साजरा करण्याची घोषणा केली. या अंतर्गत काय काय फायदे होणार आहेत तर नोंदणीकृत सार्वजनिक ganeshotsav मंडळांना सरकारकडून दीड कोटी रुपयांचं अनुदान, तर तालुका ते राज्य स्तरावर होणाऱ्या सांस्कृतिक स्पर्धांसाठी तब्बल दहा कोटी रुपयांची बक्षिसं सरकारकडून जारी केली गेली आहेत. यात पारंपरिक सांस्कृतिक उपक्रमासोबतच आधुनिक उपक्रमांनाही स्थान देण्यात आलंय. ग्रामीण ते शहरी स्तरावरती पारंपरिक कला, भजन, नृत्य, नाट्य, लोककला यांना यामुळे प्रोत्साहन मिळेल. तर कलाकार, मूर्तिकार, लाइटिंग डेकोरेशन उद्योग, साऊंड, स्टेज, पर्यटन सेवा यांना आर्थिक चालना मिळणार आहे. सर्वोत्कृष्ट ganeshotsav मंडळांना राज्य सरकारकडून जी दहा कोटी रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत ती नेमकी कशी असणार आहेत ते जाणून घेऊयात. राज्यस्तरीय प्रथम विजेत्या मंडळाला साडेसात लाख रुपयांचं पारितोषिक, राज्यस्तरीय द्वितीय क्रमांकाच्या मंडळाला पाच लाख रुपयांचं पारितोषिक, राज्यस्तरीय तृतीय विजेत्याला अडीच लाख रुपये, तर छत्तीस जिल्हास्तरीय प्रथम विजेत्या मंडळांना पन्नास हजार रुपये, छत्तीस जिल्हास्तरीय विजेत्या द्वितीय विजेत्या मंडळाला चाळीस हजार रुपये, छत्तीस जिल्हास्तरीय तृतीय विजेत्यांना तीस हजार आणि तीनशे सत्तावन्न तालुकास्तरीय विजेत्यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे रोख पारितोषिक दिलं जाणार आहे. आता या स्पर्धांसाठी मंडळांनी अर्ज कसा करायचा आहे तर पु ल देशपांडे कला अकादमीच्या पी एल देशपांडे कला अकॅडमी डॉट ओ आर जी या संकेतस्थळावरती भेट देऊन मंडळांना नोंदणी करता येणार आहे. पण केवळ नोंदणीकृत संस्था किंवा परवानाधारक गणेश मंडळांनाच अर्ज करता येईल. सहभागी होणाऱ्या मंडळांना गत वर्षाचा ते यंदाच्या अनंत चतुर्दशी पर्यंतचा अहवाल सादर करावा लागणार आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या या पुढाकाराबद्दल गणेश मंडळांनीही आनंद व्यक्त केलाय. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष सदानंद लाड म्हणतात, गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानं सांस्कृतिक वारसा, पर्यावरणपूरक उपक्रम, कला, साहित्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या संगमातून उत्सव अधिक भव्य स्वरूपामध्ये साजरा होतोय. या निर्णयामुळे ganeshotsav मंडळांची प्रतिष्ठा वाढणार असून ग्रामीण ते शहरी स्तरावरती ganeshotsav साजरा करण्याचा उत्साह नवी उंची गाठेल. गणेशोत्सवाच्या निमित्तानं एकजुटीचा, सामाजिक सलोखा जपण्याचा, आर्थिक विकासाचा आणि सर्वांना एकत्र आणण्याचा उत्तम संदेश दिला जातो. मंडळांनी अधिकाधिक सामाजिक भान राखून पर्यावरणपूरक गणेशोत्सवाकडे कल वाढवावा या दृष्टीनंही या स्पर्धेचा उद्देश आहे. त्यामुळे तुमचंही मंडळ जर पात्र असेल तर नक्की अर्ज करा. बाकी बाप्पाची कृपादृष्टी आहेच. बोला गणपती बाप्पा मोरया.